नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण प्रकरण क्रमांक तीन, सहकाराची तत्वे, प्रिन्सिपल्स ऑफ कोऑपरेशन या प्रकरणाच्या संदर्भात सहकार सहकाराची तत्वे याविषयीची प्रस्तावना आणि सहकारी तत्व म्हणजे काय ही संकल्पना समजून घेऊया. मित्रांनो, माणसाचे जीवन सुरळीतपणे आणि नियोजनबद्ध व यशस्वी होण्यासाठी समाजप्रिय किंवा लोकप्रिय जीवन जगण्यासाठी व व्यवहारासाठी काही नियम असावे लागतात. तेव्हाच माणसाचं जीवन सुखकर किंवा सुखमय होतं. अशा नियमांचा अर्थ जीवन जगण्यासंबंधीची तत्वे असा सर्वसाधारण अर्थ घेता येईल. मित्रांनो, सहकार या संकल्पनेचा विचार करीत असताना सहकार म्हणजे एकमेकांना मदत करणे, परस्परांना सहकार्य करणे, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणे आणि एकमेकांचा आदर करणे, एकमेकांना रिस्पेक्ट देणे. कोणतेही एखादं कार्य सर्वांनी स्वेच्छेने एकत्र येऊन निस्वार्थ भावनेने पूर्ण करणे आणि समाजाचे कल्याण साध्य करणे, समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शोषित, पीडित, गरीब व गरजू आणि सर्वसामान्य गोरगरीब घटकांचा विकास करण्यासाठी मित्रांनो सहकार ही संकल्पना खऱ्या अर्थाने उदयास आलेली आहे. सहकारामध्ये समाजाच्या सेवेला किंवा सेवा भावनेला अनन्यसाधारण असं महत्व असल्याने समाजाच्या विकासासाठी सहकारी चळवळीचे योग्य दिशेने मार्गक्रमण होणं आवश्यक आहे.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, गोरगरीब व सर्वसामान्य असणाऱ्या व्यक्ती स्वेच्छेने एकत्र येऊन स्वतःचा विकास किंवा प्रगती साध्य करण्यासाठी सहकारी संस्था स्थापन करतात. या संस्था व्यवस्थित व सुरळीतपणे किंबहुना शिस्तबद्ध, नियमबद्ध व संस्थेचा दैनंदिन कारभार अधिक कार्यक्षमपणे व प्रभावीपणे आणि सुनियोजित पद्धतीने चालविण्यासाठी काही मार्गदर्शक नियमांची आवश्यकता असते. आणि याच अटींचे व मार्गदर्शक नियमांचे रूपांतर मित्रांनो पुढे सहकारी तत्वांमध्ये झालेले आहे. सहकाराच्या तत्वामुळे सहकारी संस्थांनी ठरविलेली उद्दिष्टे आणि ध्येय, ऑब्जेक्टिव्ह व गोल्स ही साध्य करता येतील. सहकारी चळवळीची प्रगती व विकास साधण्यासाठी आणि सहकारी संस्थेच्या विकासासाठी खऱ्या अर्थाने सहकारी तत्वांची नितांत गरज असते. ही बाब मात्र अत्यंत उल्लेखनीय मानावी लागेल. यानंतर मित्रांनो, तत्व किंवा प्रिन्सिपल्स याचा अर्थ इन जनरल किंवा सर्वसामान्यपणे आपल्या दैनंदिन व्यवहारात जीवन जगत असताना वागण्यासंबंधीचे नियम किंवा आचारसंहिता किंवा आपल्या वागण्याची नियमावली असा तत्व या शब्दांचा अर्थ घेता येईल. सहकारी संस्थांची वाढ, प्रगती व विकास आणि संस्थेचा उद्देश साध्य करण्यासाठी ठरविलेले किंवा मान्य केलेले नियम म्हणजेच सहकाराची तत्व होय किंवा त्याला प्रिन्सिपल्स ऑफ कोऑपरेशन असेही म्हणतात. यानंतर आपण सहकारी तत्वांचा अर्थ किंवा सहकारी संकल्पना ह्या आपल्या पाठ्यपुस्तकानुसार समजून घेऊया. सहकारी तत्व म्हणजेच सहकारी संस्थांची उद्दिष्टे किंवा ऑब्जेक्टिव्ह, गोल्स किंवा ध्येय धोरणे, संस्थेची कार्यपद्धती आणि भविष्यकालीन संस्थेची यशस्वी रित्या होणारी वाटचाल, संस्थेचं व्यवस्थापन आणि किंवा मॅनेजमेंट इत्यादी बाबतच्या मार्गदर्शक नियमांचा संच म्हणजे सहकारी तत्व होय, असा आपणास सहकारी तत्वाचा अर्थ या ठिकाणी स्पष्ट करता येईल. सहकारी संस्था उत्तम, सर्वोत्कृष्ट व यशस्वीरित्या आणि कार्यक्षमपणे व अधिक प्रभावीपणे व सुनियोजित पद्धतीने शिस्तबद्ध, नियमबद्ध आणि सुरळीतपणे संस्थेचा कारभार चालवण्यासाठी काही मार्गदर्शक नियम तयार केलेले आहेत. याच मार्गदर्शक नियमांना मित्रांनो सहकाराची तत्वे असे म्हणतात. ही तत्वे किंवा प्रिन्सिपल संस्थेने ठरविलेले जे ध्येय आहेत, उद्दिष्टे यशस्वी करण्यासाठी ही सहकाराची तत्वे अत्यंत उपयुक्त व मार्गदर्शक ठरतात. नव्हे, सहकाराच्या तत्वांमुळे किंवा सहकारी तत्वांचं पालन केल्यामुळे सहकारी संस्थेची प्रगती किंवा सहकारी संस्थेचं यशापयशाची खऱ्या अर्थाने गुरुकिल्ली म्हणजे मित्रांनो सहकाराची तत्व मानली जातात किंवा होय. या सहकाराच्या तत्वाशिवाय मित्रांनो सहकारी संस्था यशस्वीपणे कामकाज करू शकणार नाही, कारण व्यवहारात किंवा सहकारी संस्थेच्या दैनंदिन व्यवस्थापनात कार्य करताना सहकारी तत्वांचा यशस्वीपणे वापर करण्यावरच खऱ्या अर्थाने सहकारी चळवळीचं यशापयश किंवा यश व संस्थेचं भवितव्य अवलंबून असतं. यानंतर सहकारी तत्वांच्या व्याख्या बघूया.
क्रमांक एक ची व्याख्या आहे आंतरराष्ट्रीय सहकारी संघटना एकोणीसशे सहासष्ट नुसार ही जी व्याख्या दिलेली आहे मित्रांनो, इसवी सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये व्हिएन्ना इथे इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह कॉन्फरन्स जी आयोजित केल्या गेली होती, त्या कॉन्फरन्समध्ये सहकाराची तत्व ही जगमान्य झालेली आहेत किंवा ही सर्वानुमते मान्य करण्यात आली होती. त्या आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेच्या परिषदेमध्ये एकोणीसशे सहासष्ट मध्ये आयोजित केलेल्या ही व्याख्या त्या ठिकाणी ठरविण्यात आली होती. त्यामध्ये बघूया सहकारी तत्व म्हणजे नेमकं काय त्यांनी म्हटलेलं आहे किंवा आंतरराष्ट्रीय सहकारी कॉन्फरन्समध्ये सहकारी तत्वाची जी व्याख्या दिली आहे ते बघूया. सहकारी चळवळीच्या उद्दिष्ट प्राप्तीसाठी नितांत आवश्यक असणाऱ्या व्यवहार्य नियमांना सहकाराची तत्वे असे म्हणतात. अशी सरळ साधी सोपी सहज सुटसुटीत अशी व्याख्या दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण यापूर्वी सहकारा सहकारी तत्वांचा अर्थ अभ्यासताना किंवा अर्थ बघताना त्यामध्ये सहकारी चळवळीचे उद्दिष्टे ध्येय यशस्वीपणे साध्य करण्याच्या दृष्टीने किंवा प्राप्तीसाठी जे सर्वसामान्य नियम किंवा सहकारी संस्थेच्या प्रगतीसाठी जे नियम तयार करण्यात आलेले आहेत त्या नियमांचा, मार्गदर्शक नियमांचा संच म्हणजे सहकाराची तत्वे होय असं या व्याख्येमधून आपण विश्लेषण करू शकतो. यानंतर क्रमांक दोन ची व्याख्या अभ्यासूया. डॉक्टर डी जी कर्वे एक सुप्रसिद्ध अर्थतज्ञ यांची ही व्याख्या आहे. डॉक्टर कर्वे यांच्या मतानुसार सहकारी तत्व म्हणजे काय ही संकल्पना समजून घेऊया. ते असं म्हणतात मित्रांनो, सहकारी चळवळीच्या उद्देशांची पूर्तता करण्यासाठी म्हणजे सहकारी संस्थेची उद्दिष्टे आणि ध्येय साध्य करण्याच्या दृष्टीने करण्यात येणाऱ्या व सहकारी कार्याचे संघटन, नियमन व व्यवस्थापन करण्यासाठी केलेले नियम म्हणजे सहकारी तत्व होय.
डॉक्टर डी जी कर्वे यांच्या व्याख्येमध्ये मित्रांनो, सहकारी तत्व म्हणजेच एक अशी नियमावली किंवा अशा एक मार्गदर्शक नियमांचा संच किंवा संस्थेच्या दैनंदिन कामकाजाची आचारसंहिता की जे संस्थेची प्रगती आणि विकास व उद्दिष्टे ध्येय साध्य करण्यासाठी आवश्यक असतं. या संदर्भात जे नियमावली तयार करण्यात आलेली आहेत त्या नियमावलीला डॉक्टर डी जी कर्वे यांनी सहकाराची तत्व असं संबोधलेली आहेत. तात्पर्य, सहकारी चळवळीच्या किंवा सहकारी संस्थांच्या ध्येय धोरणांची किंवा उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी जे काही सहकारी संस्थेच्या सर्वसाधारण नियमांची जी आचारसंहिता तयार केलेली आहे, सहकारी संस्थेचं व्यवस्थापन सुरळीत सुनियोजित पद्धतीने व संस्थेचा विकास व प्रगती करण्यासाठी सहकारी संस्थेच्या कार्यांचं संघटन, नियमन व मॅनेजमेंट करण्यासाठी जे नियम तयार केले आहेत त्या नियमांचा संच किंवा त्या नियमांची आचारसंहिता म्हणजे सहकारी तत्व होय. अशा पद्धतीने आज आपण मित्रांनो सहकारी तत्व म्हणजे काय हा एक भाग अभ्यासलेला आहे आणि याबरोबरच आज आपण या ठिकाणी थांबूया.